हॅलो फ्रेंड, मी करणार आहे आज डोसा. मी इथं एक किलो तांदूळ आणि पावशेर डाळ काल भिजत ठेवली होती, संध्याकाळी वाटली होती आणि रात्रभर भिजायला ठेवली होती सोडा टाकून. हे बघा, आपलं पीठ छान असं फुगलेलं आहे. पाहून घ्या पीठ कसं आपलं फुगलेलं आहे. आता मी डोशासाठी पीठ साईडला काढून घेते थोडंसं. मी इथं मला जेवढं लागते तेवढं मी पीठ काढून घेतलेलं आहे डोशासाठी, पाहून घ्या. आता मी ह्याच्यात पाणीच्या साहाय्याने पातळ करून घेणार आहे, खूप घट्ट आहे, आणि मीठ टाकणार आहे. पाहून घ्या, मी मीठ टाकते. मीठ टाकलेलं आहे. मी आता पाणी वतते. पाहून घ्या, मी ह्या प्रकारे हलवते. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. मीठ चांगलं एकजीव झाला पाहिजे. मी हलवून घेते छान असं. आता आपण इकडं गॅस चालू करूया आणि डोशाचा तवा ठेवूया. पाहून घ्या, आपलं मीठ मीठ टाकून आणि पाणी टाकून पूर्ण मी हलवून घेतलेलं आहे. आपला तवा पण तापत आहे. मी मसाले डोशासाठी लागणारं साहित्य दाखवते. कांदा चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, टोमॅटो आणि इकडं कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. पहिला आपल्याला साधा डोसा करून घ्यायचा आहे आणि परत मसाले डोसा करणार आहे. पाहून घ्या, आपला तवा तापलेला आहे. मी इथं तेल घेतलेलं आहे, तेल पण साईडला ठेवते. आता तव्याला तेल लावून घेते मी. आता बघा, मी चमच्याच्या साहाय्याने मी डोशाच्या तव्यामध्ये आपलं डोशाचं पीठ टाकून घेते त्या प्रकारे. आता मी या डोशावर तेल सोडून घेते त्या प्रकारे.
आता आपण हा आपला डोसा पलटून घेऊया. पाहून घ्या, ह्या प्रकारे भाजलेला आहे आपला एक अंग डोसा. आपण पलटून घेतलेला आहे डोसा, ह्या प्रकारे भाजलेला आहे. आता आपण हे डोश्याचं पीठ मसाले डोस्यासाठी काय काय टाकणार आहे बघून घ्या. मी सुरुवातीला कांदा टाकते, मिरची टाकते आणि टोमॅटो टाकून घेते आणि कोथिंबीर टाकून घेते आणि परत एकजीव करते. आपल्याला कांदा आणि टोमॅटो असा डोसा बनवायचा आहे. आपली सुकी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ते पण टाकून घेतलेले आहे. आता ह्या प्रकारे आपण एकजीव करून घेऊया. आणि इथं आपला हा पण डोसा शेकलेला आहे. आता आपण पाहून घ्या, हा डोसा काढून ठेवूया साईडला. गॅस चालूच आहे, बारीक करूया थोडासा. परत तेल टाकून घेऊया आणि हा कांदा टोमॅटोचा डोसा सोडूया. पाहून घ्या, मी ह्या प्रकारे सोडलेला आहे डोसा मसाले. आता मी त्याच्यावरनं तेल सोडून घेते, थोडीशी कोथिंबीर टाकते. आता आपण हा पण मसाले डोसा पलटून घेऊया. तो पण छान असा भाजून घेऊया आपण. आता आपण हा पाहून घ्या, आपला हा मसाले डोसा छान असा खरपूस भाजलेला आहे. साधा डोसा पण झालेला आहे आणि मसाले डोसा पण केलेला आहे. आता मी हा डोसा काढून घेते साईडला. मसाला डोसा काढून घेतलेला आहे, पाहून घ्या. दोन चटणी केलेल्या आहेत. हा मसाले डोसा आणि हा साधा डोसा झाला आहे आपला बनवून खाण्यासाठी तयार. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.